सन्मान्य संजयजी आग्रे साहेब यांच्या शुभ हस्ते या भव्य अशा खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन या ठिकाणी सन्मान्य संजयजी आग्रे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गोल काढलेला किती धावा मिळतात बघूया. पुन्हा एकदा टॉप
या ठिकाणी अतिश शेरखान संघ विजयी, अभिनंदन.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि रोख रक्कम 5555 आणि आकर्षक चषक.
त्या गौरी शेडा घेऊन जाता पळाला. तर आजची संध्याकाळ मस्त की बघू शकतास तुम्ही, 15 तारीख आज. सो जरा <laughs> धावपळ गेलं आहे मस्ती. सो आता गेला शेडा टाकू. आणि आज संध्याकाळ म्हटलं आज ना JPL म्हणजे जोईल वाडी प्रीमियर लीग आहे, गांगवाडी फोंडाघाट. सो तिकडे आपण जाता लाव. सो तिकडे उद्घाटन वगैरे आणि तिकडे आज पहिले ती लेडीजची होती रे, म्हणजे आपल्या वाडीच्या वाडीतले जे आहेत ना लहान पोरी त्यांची मॅची आहेत, त्याच्यानंतर मग मुलांचे मॅची आहेत. सो आपण सांगितलं तसे. सो असं विषय असा. आणि आता जस्ट तिला शी घाणेरडा येता घाल लागलो का डिग बिग लागलो असात. हां जा टा. हे काय रे, काय अचानक काय
क्रिकेट.
तर उद्घाटनाचा सामना तिकडे चालू होतो ना, त्याच्यानंतर आपण तिकडे जाऊया उद्घाटन सामन्यासाठी. सो ऑलमोस्ट आता मस्त की संध्याकाळचं वातावरण झालेला. सो ही तिघा अशी बसली आहेत. सो चला आपण जाऊया आता. उद्घाटन वाजले आहेत संध्याकाळचे 6. सो आपण 6 6:30 वाजताचं उद्घाटन सामना हा आणि उद्घाटन पण हा. सो तिकडे जाऊया आपण, उद्घाटन वगैरे करूया आणि तुमका दाखवूया कसं कसं काय काय असा. सो तुमका तिकडची तयारी वगैरे दाखवूया. तर चला तर मित्रांनो जाऊया आता आपण डायरेक्ट जोरवाडीत. सो चला थोडं फ्रेश विश होतं, त्याला कपडे वगैरे घालते, चेंज करते आणि निघूया. सो चला.
वाढदिवस आहे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. धन्यवाद. आज दुग्ध शर्कराचा योग म्हणावा लागेल. भव्य भूतेश्वर चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सन्माननीय शिवसेना उपनेते महाराष्ट्र राज्याचे आणि ज्याने आपल्या कर्तृत्वाचा ठसा फोंड्याची ओळख महाराष्ट्र राज्यापर्यंत करून गेलेली आहे असे सन्मान्य सर्वांचे लाडके हृदयातले ताईत म्हणावं लागेल तरुणांच्या, असे सन्मान्य संजयजी आग्रे साहेब यांच्या शुभ हस्ते या भव्य अशा खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन या ठिकाणी होत आहे आणि तमाम हजारोंच्या प्रेक्षकांच्या साक्षीने या ठिकाणी हे उद्घाटन होताना आपल्याला दिसत आहेत. मी जोईलवाडी भूतेश्वर चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. परमेश्वराची आराधना या ठिकाणी होताना दिसते आहे. या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक बॉल टाका.
या ठिकाणी सन्माननीय संजयजी आगरे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी रंग रोषणाईमध्ये या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न या ठिकाणी होत आहे. संघाने या मैदानावरती उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय संजयजी आगरे साहेब बॅटिंग करताना आपल्याला बघायला मिळतात. क्रिकेट राजकारणामध्ये त्यांनी अतिशय उत्तम बॅटिंग केलेली आहे आणि आपला ठसा या फोंड्याचं नाव महाराष्ट्र राज्यापर्यंत नेलेलं आहे. आता ते बॅटिंग मध्ये सुद्धा छान या ठिकाणी बॅटिंग करताना दिसत आहेत. त्यांना गोलंदाजी करतायत. बऱ्याच वर्षाचा अनुभव असलेले क्रिकेटमध्ये धामा सावंत छान या ठिकाणी चेंडू टोलवलेला.
अरे वा वा, बॉल बॉल आला, बॉल आला.
धन्यवाद.
हां
दोन्ही हो हो या ठिकाणी टॉस होऊन गांगोमाऊली संघ आणि प्रथम बॉलिंग या ठिकाणी स्वीकारलेली आहे, फिल्डिंग स्वीकारलेली आहे आणि बॅटिंग करण्यासाठी भूपेशला पाचारण करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आणि खेळाडूंनी त्या ठिकाणी मैदानावरती उभं राहायचं आहे. दोन्ही संघ
आलेले विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन राजन नानचे, माजी चेअरमन भामा सावंत.
पुन्हा एकदा नेहा आणि तटून घेऊन काढलेला किती धाव मिळत आहेत बघूया. 2 धावा या ठिकाणी मिळत आहेत. डिक्लेअर 2 धावा. दुसरं षटक संपत आहे या ठिकाणी. दुसऱ्या षटकाअखेरीस संघाची धाव संख्या होत आहे 11. छान तटून घेऊन काढलेला चेंडू, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा वैयक्तिक पहिला संघाकडून पहिला खुशी आणि तटून घेऊन काढलेला चेंडू. किती धावा मिळत आहेत? 4 धावा या ठिकाणी मिळत आहेत. देवे यांच्या बॅट मधून निघालेला चौकार. पुन्हा एकदा तटून घेऊन काढलेला किती धावा मिळत आहेत बघूया. पुन्हा एकदा 4 धावा आणि संघ विजयी झालेला आहे. करतो की त्यांनी सुनील काकांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि श्रीफळ आमचं प्रेमाचं प्रतीक या देऊन या ठिकाणी त्यांचं फोटो.
या ठिकाणी फक्त रोख रक्कम महिलांसाठी आहे. जोरदार धन्यवाद. आणि
येथे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देत आहे. आता थोडं
टिपटॉप पद्धतीने होणार आहे यावेळी यांचं टॉस उडवणं.
सर्व
सो नक्की बघूया कसं काय टिपटॉप पद्धत काय आहे ती.
जे ऑनर्स आहेत त्यांनी कृपया मैदानावरती यावं. या
आणि स्टार्ट बोललो की ते चालायला सुरुवात करणार आणि स्टॉप बोललो की ते थांबणार आणि पाठी पलटणार आणि तिथून एक एक पाऊल पुढे टाकून पुढे पुढे येणार आणि ज्याचं पाऊल ज्याच्या पावलावरती पडेल तो टॉस जिंकणार. Start, start, stop, tip top, tip top, tip top, tip top, tip. आता इथे कीर्तिराज जोई टॉस विन झालेला आहे. समजला सगळ्यांना? हा. स्टार्ट, स्टॉप, पाठीवळा, tip top, tip top, tip top, tip. Nimish Sawant toss win झालेले आहेत.
जोरदार मित्र मंडळ यांच्या वतीने सलामीचा सामना JPL स्पर्धेचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा झाल्यानंतर 3 षटकांचा सामना. गुणलेखाचं काम पाहते ते आमचे पृथ्वीराज जोई. खरोखर एक सुंदर या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली आहे खेळाडूंसाठी. खेळाचं वातावरण. पहिला चेंडू या ठिकाणी अबदुल यांनी या ठिकाणी सिग्नल दिलाय पंचावन्न. पहिला चेंडू या ठिकाणी स्वप्नील खाडगे. हे धाव किती? एक धाव या ठिकाणी मिळतोय. परत या ठिकाणी निवृत्ती देईल. आपण पण या ठिकाणी उभे राहिलेले आहात, दिसत नाहीये. ऐकणार नाही. ओके, धावसंख्या 1. पहिलं षटक चालू आहे. धावसंख्येत 1 आणि वाट परत एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न स्वप्नील, परंतु निर्धाव चेंडू जातोय. शॉट एक धाव आणि धावसंख्या मात्र या ठिकाणी 2 धावसंख्या. बंडू बालिकांचा बेशरकांच्या वतीनं आणि हा जोरदार फटका, एक धाव. धावसंख्या होते ती हा जिंकण्यासाठी केवळ 8 धावांची गरज आहे ना. धावसंख्या होते ती 6 ना 5. धावसंख्या 6, केवळ 3 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 3 धावा. कीर्ती दोईल गोलंदाजी करतायत. त्यांच्या समोर आहेत ते निमेश सावंत, पियुष शेळकांचे सलामीचे फलंदाज बंडवाडीकर नॉन स्ट्राईक म्हणते आणि बॅटिंग आणि वाईड चेंडू. धावसंख्या होती ती 7, केवळ 2 धावांची आवश्यकता. 1 धावांची आवश्यकता. 8 धावसंख्या, 1 धावांची आवश्यकता. आणि अशा प्रकारे पियुष शेरखान संघ विजयी. दोन्ही संघांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. संदीप बाबू
येरली आहे की दिसत नाही या? आता नाही ना.
या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली.
आमच्या बाराकांचा वाढदिवस होता, पण आपल्या तिथे यायला लेट झाला, कारण की आपण JPLला गेलेलो, त्याच्यामुळे जरा तिथे लेट झाला. पण तिथे आपण केक खाल्ला. का बघू दे.
सामना चालू करायचा का? सामना चालू चालू आहे. रेडी चालू. 8 धावा. मगाचा षटकार आणि आताचा चौकार हा तुम्हाला त्रासदायक आहे.
बंड्या
बरोबर गेलो तू बघा.
बंड्या, पहिल्या दोनच बॉलात चान्स घे, शेवटचा नको. हे तरी बघ बंड्या, पहिल्या दोनच बॉलात चान्स घे.
6 चेंडू आणि 8 धावा.
टंप अडवून खेळतो.
6 चेंडू अटीतटीचा सामना सगळा शांत गतीने. संपूर्ण जे प्रेक्षक आहेत ते एकदम शांत आहेत, खेळ पाण्यामध्ये मग्न आहेत, कारण अटीतटीचा सामना आहे या ठिकाणी.
शाबास शाबास, बरोबर. हा टंप अडवून घे. चौकार
चौकारणारे 5 चेंडू 4 धावा.
बंड्या, चान्स सोडू नका. आणि एक पूर्ण पूर्ण घे, पूर्ण, काय काळजी करू नको.
जोपर्यंत बंडू भालेकर मैदानामध्ये आहेत पारडं वर खाली होते.
4 चेंडू 3 धावा.
म्हणून कोणाचा ऐका नको तू गप्र सालटा जाती. हा, हे 5 फुटाचा अडवतो ना, 5 फुटाचा तो बघ.
3 चेंडू 2 धावा.
वांद्यात गेला.
हा
3 चेंडू 2 धावा.
हो
जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत गणू शांत होतो नाही.
नाही, पण गण्याकडे गणो विनरच आहे, त्याच्यावर टेन्शन नको घेऊ.
गण्याक मोठा टेन्शन हा.
गणो विनरच आहो. मला चौकार गेलो म्हणून माझ्या जिंकले,
3 चेंडू आणि 2 धावा.
बरोबरच हा. गंड्या मोरूच्या त्यांना जातो बॉल. बंटी बघ नी धाव.
3 चेंडू 2 धावा.
बंड्या बॅटने मार चल बाबू.
2 चेंडू आणि 1 धाव. इक्वल झाला ना?
वांद्यात गेला रे.
इक्वल झाला ना?
आता बॅट लावतो बाबू, मार बॅट लावू नको.
2 चेंडू 1 धाव.
बॅट लावूच्या ना तर.
ना बॉल त्याचे सरळ येत रे, सरळ पिन विन काय नाही, सरळ बॅटवर बॅट येत, बॉल बॅट जागेत आहे. हे बघ, बघितलं सांगले तुला.
या ठिकाणी देव शेरखान संघ विजयी, अभिनंदन.
ए गण्याची सारल बघितला हो हो बघ ना. ए बंड्या, ए बंड्या, ए बंड्या, गनो लकी, गनो लकी लक्षात ठेव, गनो लकी या.
हॅलो.
पूर्ण सामन्यांमध्ये 58 धावा शुभम याने यांच्या नावावरती आहेत. जोरदार टाळ्या वाजवून शुभमचा आपण 2 इनिंगमध्ये 4-4 विकेट्स पियुषने घेतले होते. त्यानंतर सामनावीर म्हणून पारितोषिक जात आहे बंडू भालेकर. 3 विकेट्स आणि 72 धावा बंडू भालेकर यांच्या नावावरती आहेत. बंडूचे जोरदार आपण टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करूया आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 3333 आणि आकर्षक चषक मिलिंद लाड मित्रमंडळ या संघाला जात आहे. जोरदार टाळ्या वाजवून यांचं आपण कौतुक करूया.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि रोख रक्कम 5555 आणि आकर्षक चषक कैलासवासी नागेश भगवान जोईल आणि कैलासवासी संदीप लाड यांच्या स्मरणार्थ हे पारितोषिक. ज्याने ज्याने या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं, आर्थिक मदत केली, त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
वाजल्यात बरोबर 2:45 आणि झालेलं आहे सगळं ऑलमोस्ट सगळं मस्तपैकी
हस्ते परस्ते
झालेलं ब्लॉग. हे 2 नंबरची ट्रॉफी आणि हे 1 नंबरची तिकडे आली. मस्तपैकी झालेलं, मस्तपैकी असे नाईटचे ड्रम झालेले आहेत, मॅची नाईटच्या मॅच झालेल्या आहेत. सो
मी सन्माननीय बाबा सावंत यांना विनंती करतो की त्यांनी.
तर नमस्कार मित्रांनो, आपण येलो 3 वाजता तिकडनं आणि 3 वाजले आणि नंतर मग सकाळी आपल्या मग उठाक 9 वाजले, कारण की आपण लेट इलेलो आणि 3 वाजता गेलो, त्याच्यामुळे सगळं मग ते पारितोषिक वगैरे वितरण वगैरे करूनच आपण येलो आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालो. त्याच्यामुळे सकाळी जरा जरा लेट उठाक झाला, लेट उठल्या 9 वाजता, त्याच्यामुळे काय तुम्ही एंड नाही केले होते. तर आता दुपार झाली, पण संध्याकाळ, तर संध्याकाळी तुमका एंड करूया. पहिल्यांदाच सामना उद्घाटन सामना लेडीजचं होतो. उद्घाटन सामना आपली उपस्थिती होती आगरे साहेब, म्हणजे आगरे साहेबांनी उद्घाटन वगैरे केलं आणि मग आणि त्यांच्यासोबतच आपले वाडीतले असे मोठे मोठे लोक, म्हणजे वाडीतले असे वरिष्ठ लोकं होते, ज्यांच्याकडून पण आपण त्यांनी पण त्यांच्यासोबत उद्घाटन केल्याने. सो आगरे साहेबांसोबत वरिष्ठ वाडीतली काही आमची मंडळी होती, त्यांनी उद्घाटन केल्याने आणि त्याच्यानंतर मग सामने चालू झाले. पहिला लेडीजचा सामना झालो, त्याच्यानंतर मग आपले लीगचे सामने म्हणजे इथे साखळी सामने चालू झाले आणि त्याच्यानंतर सेमीफायनल, त्याच्यानंतर 2 सेमीफायनल, त्याच्यानंतर फायनल, असा हा जो पूर्ण हा हे होता. आणि रात्री 3 वाजले. त्याच्यातच त्यांनी चहा नाश्ताची सोय केली होती संध्याकाळी 7-8 नंतर, आणि ती चहा नाश्त्याची सोय पण चांगली होती, पोहे वगैरे त्यांनी केलेले होते. मस्तपैकी असं व्हिडिओ झालेला, मस्तपैकी असे त्यांनी JPLचे सामने आहेत, मस्तपैकी JPLचे सामने त्यांनी भरवलेले होते आणि मस्तपैकी त्यांनी ते ऑर्गनाईज केले पण आणि मस्तपैकी मॅनेज पण केलेला सगळा पूर्ण जो इव्हेंट होता. आणि मस्तपैकी असे त्यांचे व्हिडिओ इलेले आहेत. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुमका माझ्या नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, कुणी आपली काळजी घ्या.